लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
आज आपल्यासोबत चांदूर रेल्वेजवळील कळमजापुर या गावचे एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे.
जय गुरु. हो हो.
तर ते आपल्याला लहानुजी स्वानुभवला त्यांचे काही अनुभव सांगणार आहेत. दाजी जय गुरु. जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
हो. नारायण रामराव वऱ्हाडे,
मूळचे राहणारे?
कळमजापुर.
बरं, तुमच्या जीवन प्रवासात समर्थ लहानुजी बाबांचे आलेले संपूर्ण अनुभव सांगा तुम्ही.
इथं आल्यावर न होणारे काम झाले.
कधी आले होते सगळ्यात आधी?
साल नाही सांगू शकत.
बरं बरं.
हो.
किती वयाचे होते जवळपास तुम्ही?
तरी मी 25च्या जवळच.
कोणते कामं घेऊन आले होते सांगा.
ह्या अडी अडचणी अशाच,
हो.
काही भांडणं तंटे असे हो होते, होता असा प्रसंग.
बरं, सांगा ना एखादा प्रसंग सांगा. हो. बरं.
पण बाबाजी आल्यावर असे म्हणायचे का जाणं तू राहण्या जाय, तुझे काम होते.
हां हां. होते, बरोबर होते.
हा, बरोबर होते.
तर मग तिकडं काय अडचणी होत्या सांगा ना.
तिकडे अडचणी म्हणजे अशा भाऊबंदकीत भानगडी.
बरं, काय भानगडी होत्या?
ह्या भानगडी म्हणजे थांबा हो.
हो हो, थांबते थांबते थांब. बरं.
भानगडी म्हणजे भाऊबंदीच्या मले मोठ्या चुलत्यानं दत्तक घेण्याबद्दल भानगडी झाल्या होत्या.
हो काय, तुमच्याच भावाने विरोध केला का?
हो. नाही, चुलत भावानं.
बरं, मग
हो. निपटला तो.
बाबाजींनी निपटवला?
हो.
कसा निपटला सांगा ना मग.
निपटला हे तुम्हाला सांगतो, बाबाजी असं म्हणायचे जाय लायण्याचं काम होते.
हो, असं काय.
हो
मग तुमची जी इच्छा होती ते झालं काय?
हो हो हो.
मग तुम्हाला दत्तक घेतलं का त्यानं?
हो दत्तक.
अच्छा, मग तुम दत्तक म्हणून गेले मग.
हो हो हो, दत्तक मग.
बरोबर झालं.
हो.
तर आणखी काही आठवणाऱ्या प्रसंग सांगा बाबाजीचे.
बाबाजीचे प्रसंग आठवण्यालायक तर भरपूर आहे, तुम्हाला सांगतो.
हो हो, सांगा ना.
हो, आठवण्यालायक आहे म्हणूनच आम्ही इथे येऊन राहिलो.
हो हो हो, सांगा मग, सांगा एखादा प्रसंग आणखी सांगा.
हो हो.
हो
तर एक वेळ मी
हो
एक रुपरा पाटील संघ असताना आलो,
बर.
तर त्यावेळेस बाबाजीनं आम्हाला असे हात दाखवले होते.
कसे तसे. बर. त्याचा अर्थ काय होता?
आता ते आम्ही पिक्चर लावणारे काही नव्हतो बा, तुम्हाला सांगतो.
बरं बरं. हां, तुम्हाला आकडा दिला होता असं म्हणायचं आहे.
हो असं म्हणा, पण ते आमचं पाहून दुसऱ्यानं मात्र
<laughs> आकडे घेतले होते.
घेतले मात्र.
<laughs> असं काय?
हो, तर हे तर
हो, त्यावेळेस मटकेवाले लोक जास्त आहे म्हणते बाबाजीपाशी.
भरपूर म्हणजे बाबाजीनं असे रट्टे जर मारले तर ते रट्ट्याचे पकडून टाके, तुम्हाला सांगतो.
हो. <laughs> तुम्ही काय आकड्यासाठी यायचे नाही?
नाही नाही, आकड्यासाठी नाही. आकडे आज आयुष्यात लावलाही नाही बा.
लावला नाही.
नाही
तर मग तेव्हापासून सतत येणं आहे का तुमचं?
नाही, सतत नाही, काही खंड नाही झालं, खंड नाही झालं, पण तरी रक्षाबंधन जशी सवलत सापडली तशी.
बरं. हो हो. जन्मोत्सवाला येता का शिवरात्रीले?
शिवरात्रीले आमच्या घरगुतीच कार्यक्रम असते महादेवाची मंदिराचा, आपल्या गावातच आहे का त्या मग त्या ते हो.
बरं. हो हो. त्याच्यामुळे येणं होत नाही, तेव्हा येणं नाही होत. तर आज कसा काय येण्याचा योग आला तुमचा?
तर हे कोजागिरी आता 3 वर्षापासून चालू झाली इथं.
हो, बरोबर आहे.
हो, अगोदर येत नव्हतो, फोटो बोलत नाही.
हो हो हो.
हो हो.
असं काय नाही, आधी व्हायची म्हणते.
पण असं इथं असं सांगणारे सांगते तर इथून थोड्याशा काही बिमाऱ्या नष्ट या कोजागिरीमुळे
हो. होते बा, होते.
होते असा विश्वास आहे.
<laughs> असा विश्वास आहे म्हणून आले.
<laughs> हो हो.
किती वाजता आले तुम्ही?
मी आर्वीला आलो 4 वाजता.
हो.
हो, तिथून 6च्या गाडीनं मग ते इथं आलो.
असं काय?
हो, 6च्या बसनं.
अच्छा, 6च्या बसने इथं आले. असं काय? घरी काय शेतीवाडी वगैरे किती एकर आहे?
शेती आहे, शेती 18 एकर जमीन.
असं काय?
हो,
बरं बरं. आणि मुलं बाळ?
एकच पोरगा एकच पोरगी आहे, दोघाशी लग्न झालं.
हो. असं काय? ते सुद्धा येतात का इथे दर्शनाला?
ते कमी येतात, येतात पण कमी येतात.
कमी येतात. हो, कमी येतात.
हो,
तुम्हाला अनुभव जास्त आहे, दांडगे अनुभव आहे तुमचे.
दांडगे अनुभव म्हणजे आता कसं आहे, हे आजची नवीन टोळी आहे, हे अंधश्रद्धेवाली.
हो. असं काय?
आमची श्रद्धा आहे.
तुमची श्रद्धा आहे.
हां,
<laughs> नाही, आपल्या चॅनलची निर्मिती त्याकरताच आहे की तुमच्या नजरेमधून बाबाजीचे अनुभव घ्यायचे आणि तरुण पिढीपर्यंत ते पोहोचले पाहिजे.
बाबाजीचे अनुभव तुम्हाला सांगतो. आम्ही इथं दर्शनाला आल्यावर बाबाजी इथं काय ज्वारीचे फणं यायचे,
बापरे. पहा.
इथं ज्वारी पेरे ना, तर तुम्हाला सांगतो बाबाजी ये आणि फणं येते इथं.
हो हो हो. पहा.
मग झोकानं ये आपल्या, मग तिथं बसे.
हा हा.
हो, कायले आला <laughs> काम करे.
पहिले काम करे. हा, काम करे बाबाजी.
हो, हे गावरानी ज्वारीचे फणं येसताना मी पाहिले.
अच्छा, तुम्ही पाहिला आहे.
हो
पहा, प्रत्यक्षदर्शी आहे तुम्ही लोक.
हो हो. तसं तुम्हाला सांगतो, हे जे लोक आहे यायचे जे वडील आहे तुम्हाला सांगतो, यायच्या वडिलाचं आयुष्य गेलं इथं.
हो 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 हो. त्याच्यात. आणि ते सुद्धा दरवर्षी येतात, मी पाहिलं आहे त्यांना.
हो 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 हो, त्याचं आयुष्य गेलं.
हे काका सुद्धा दरवर्षीच येतात. हो. तर दाजी, तुम्ही जे काही थोडक्यात का होईना जे प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहान.
समर्थ लहानुजी महाराज की जय.